Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सारसनगर येथील फ्लॅट खरेदीच्या नावाखाली नोकरदाराला गंडा, त्या बिल्डरवर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. फ्लॅट देण्याच्या नावाखाली एका नोकरदाराची 18 लाख रुपये फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. संदीप श्रीमल भळगट, वयवर्षे 42, राहणार सिव्हिल हडको, अहिल्यानगर असे फसवणूक झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यशस्वी कन्स्ट्रक्शनचे मनीष शेषमल भंडारी, राहणार माळीवाडा, अहिल्यानगर व वैशाली राजकुमार सोनसळे, राहणार सोहम हेरिटेज, भक्ती मंदिर रस्ता, पाच पगठी, ठाणे वेस्ट अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. 2013मध्ये संदीप भळगट यांनी सारसनगर येथील समृद्धी एन्क्लेव्ह येथील फ्लॅट क्रमांक 204 विकत घेण्यासाठी यशस्वी कन्स्ट्रक्शन सोबत व्यवहार केला. त्यांनी HDFC बँकेच्या चेक आणि कर्जाच्या माध्यमातून एकूण 18 लाख रुपये दिले होते. त्यांनी सांगितलेल्या फ्लॅट क्रमांक 204चे खरेदी खत नोंदवून देण्यात आले. परंतु जेव्हा संदीप भळगट यांनी फ्लॅटचा ताबा मागितला तेव्हा त्यांना कळाले की सदर फ्लॅट आधीच रणमल गांधी यांना विकला गेला होता. त्यानंतर मनीष भंडारी यांनी चुकून फ्लॅट क्रमांक 204चा उल्लेख केला असल्याचं सांगितलं व चूक दुरुस्तीचा दस्त तयार केला. तरीही त्यांनी फ्लॅट क्रमांक 203चा ताबा दिला नाही. तो फ्लॅटही साळवे कुटुंबियांना विक्री केला असल्याचं तपासणीतून समोर आलं आहे. मनीष भंडारी व वैशाली सोनसळे यांनी बनावट कागदपत्रे तयार करून फसवणूक केल्याचा आरोप भळगट यांनी केला आहे. महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.